लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
श्री दत्त साखर कारखान्याच्या क्षारपड शोध प्रबंधाचे आंतरराष्ट्रीय साखर परिषदेत होणार सादरीकरण, गणपतराव पाटील यांनी दिली माहिती. शुगरकॉन दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय साखर परिषदेच्या आयोजन समितीने श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याने सादर केलेला सब surface drainage S S D प्रकल्पाचा क्षारयुक्त माती सुधारणे आणि त्याचा साखरेच्या उत्पादनावर आणि उत्पादकतेवर परिणाम या शीर्षकाचा शोध प्रबंध स्वीकारला आहे. दिनांक सोळा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान I C I S F Q Nhor Rinh व धिंब, व्हिएतनाम येथे आयोजित आठव्या I A P S I T आंतरराष्ट्रीय साखर परिषद आणि शुगरकॉन दोन हजार चोवीस परिषदेत याचे मौखिक सादरीकरण होणार आहे, अशी माहिती उद्यान पंडित Ganpatrao Patil, chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak यांनी पत्रकार परिषदेत दिली. शुगरकॉन दोन हजार चोवीसचे आयोजन सचिव जी पी राव यांनी सहभागी होण्यासाठी कारखान्याला पत्र पाठवून ही माहिती दिली. इंटरनॅशनल शुगर कॉन्फरन्समध्ये निवड झाली आहे. यावेळी संचालक इंद्रजित पाटील, महेंद्र बागे, बाळासाहेब पाटील हलसवडे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, श्रीदत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगांना, माती परीक्षण विभाग प्रमुख ए एस पाटील, अंबादास नानिवडेकर आदी उपस्थित होते. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.
दत्त कारखान्याच्या माध्यमातून आमच्या भागात ज्या काही क्षारपड मुक्त झालेल्या जमिनी होतील किंवा पाणथळ झालेल्या जमिनी मुक्त करण्याचं काम आम्ही सातत्यानं प्रयोग करून ते केलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे. म्हणून जागतिक लेवलवरती शुगर परिषदेमध्ये व्हिएतनाममध्ये एक साखर परिषद आहे पंधरा सप्टेंबरपासून एकोणीस सप्टेंबरपर्यंत आणि त्या ठिकाणी आमच्या दत्त कारखान्याने जे केलेलं काम आहे त्याचा एक पेपराचं वाचन त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी बोलून मुलाखत देण्याचं काम केलेलं आहे.